सर्वांना नमस्कार. आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी उत्तर रायगड जिल्ह्याच्या वतीनं पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेले आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय अविनाशजी कोळी साहेब, ज्यांनी या ठिकाणी प्रास्ताविक केलं ते आमचे सहसंयोजक जिल्ह्याचे सन्माननीय सुशीलजी शर्मा, आपण उपस्थित सगळे सन्माननीय पत्रकार बंधू आणि भगिनी. आज या ठिकाणी कालच 31 ऑक्टोबर रोजी सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंती संपूर्ण देशभरात साजरी झाली आणि त्या अनुषंगाने प्रत्येक ठिकाणी रन फॉर युनिटीच्या माध्यमातून विविध प्रकारचे कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं आणि देशभरात या कार्यक्रमाचं नियोजन झालं. त्याच दृष्टिकोनातून सरदार वल्लभभाई पटेल यांना 150 वर्ष पूर्ण झाल्याच्या अनुषंगाने संपूर्ण देशभरात ज्या पद्धतीत कार्यक्रम चालू आहे त्याच पद्धतीमध्ये उत्तर रायगड जिल्ह्यामध्ये देखील अशाच पद्धतीच्या कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. हे कार्यक्रम करत असताना कालसुद्धा वडाळे तलाव या ठिकाणी कार्यक्रमाचं नियोजन झालं, कामोठ्यामध्ये कार्यक्रमाचं नियोजन झालं, कळंबोलीमध्ये कार्यक्रमाचं नियोजन झालं, खारघरमध्ये कार्यक्रमाचं नियोजन झालं. असं वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रमाचं नियोजन झालेलं आहे. त्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित राहून त्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत. आता यापुढच्या कार्यक्रमाची रूपरेषा हे ठरवत असताना सरदार वल्लभभाई पटेल यांचं योगदान या देशासाठी अत्यंत महत्त्वाचं आणि मोलाचं राहून गेलं आहे आणि त्याच्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे सत्याग्रह करत असताना मिठाच्या सत्याग्रहामध्ये च्या आंदोलनामध्ये त्यांनी सहभाग घेतला आणि त्यांना 1 वर्षाचा कारावास महाराष्ट्रातील नाशिकच्या जिल्ह्यामध्ये भोगावा लागलेला आहे. वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलनं आणि देशहिताचा कार्यक्रम करत असताना स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये त्यांनी जो भाग घेतला आणि त्याच्यामुळेच त्यांनी देशातील पहिली निवडणूक झाल्याच्या नंतर देशाचे पहिले गृहमंत्री म्हणून त्यांनी मानसन्मान पटकावलेला आहे. आणि याच दृष्टिकोनातून देशातील वेगवेगळ्या प्रकारचे देशहिताच्या माध्यमातून कार्य करत असताना त्यांना भारतरत्न हा किताब मिळालेला आहे आणि त्यांना गौरवण्यात आलेलं आहे. आणि त्याच अनुषंगाने या वल्लभभाई पटेल यांना सरदार ही पदवी या ठिकाणी लोकांच्या माध्यमातून बहाल करण्यात आलेली आहे आणि म्हणूनच सरदार वल्लभभाई पटेल या नावाने सरदार पटेल यांना ओळखलं जातं. त्या माध्यमातून त्यांची इत्यंभूत माहिती सर्वसामान्य जनतेला, लोकांना आणि विद्यार्थ्यांना, तरुण वर्गाला व्हावी या दृष्टिकोनातून पक्षानं एक निर्णय घेतलेला आहे की पूर्ण जिल्ह्यामध्ये 3 दिवस 8 ते 10 किलोमीटर पदयात्रा काढण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये 1000च्या पेक्षा जास्त लोकसंख्या उपस्थित असेल आणि त्या लोकसंख्येमध्ये साधारणतः 150 हे लोक भारतीय जनता पक्षाचे असतील, तर उर्वरित लोक ही NSSचे विद्यार्थी असतील, सामाजिक संस्थांचे लोक असतील, लोकप्रतिनिधी असतील, हे त्यामध्ये सहभागी होतील आणि 8 ते 10 किलोमीटरचं अंतर चालत जाऊन ज्या ठिकाणी समारोप असेल त्या ठिकाणी पथनाट्य त्यांच्या जीवनावर आधारित सादर केले जातील. अशा पद्धतीतल्या कार्यक्रमाची रूपरेषा ही आपल्याला माहिती देण्याच्या दृष्टिकोनातून आज आपल्याला या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे. तर अशा पद्धतीतल्या कार्यक्रमाचं नियोजन हे भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आखलेलं आहे आणि ते उत्तर रायगड जिल्ह्यामध्ये जसं पनवेल विधानसभा आहे, उरण विधानसभा आहे आणि खालापूर विधानसभा आहे, या तीनही विधानसभांमध्ये 3 दिवस 8 ते 10 किलोमीटर पायी पदयात्रा काढून हे कार्यक्रम होणार आहे. त्या कार्यक्रमाची देखील आपण प्रसिद्धी द्यावी, जनमानसापर्यंत पोहोचवावं या दृष्टिकोनातून आपल्याला विनंती करण्यात येत आहे आणि ते आपण पोहोचवाल याची आम्हाला खात्री आहे. धन्यवाद.
काढण्यात येणार आहे आणि पूर्ण देशभरामध्ये जे पदयात्रा निघतील तर त्या संदर्भातल्या पत्रकार परिषद घेऊन तुम्हा सगळ्या पत्रकारांच्या मार्फत सर्वसामान्य जनतेपर्यंत ही माहिती पोहोचावी म्हणून प्रत्येक जिल्ह्याची एक पत्रकार परिषद घ्यावी आणि त्या अनुषंगाने माहिती जनतेपर्यंत पोहोचवावी यासाठीच ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. काल तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, काल पूर्ण देशभरामध्ये आणि आपल्या पूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक संस्था संघटना असतील, विशेषतः पोलीस खात्याने सगळीकडे या एकता दौडचं आयोजन केलेलं होतं. त्याच्यामुळे त्यामध्ये सुद्धा अनेक संस्थांचे पदाधिकारी कार्यकर्ते सुद्धा उपस्थित झालेले होते. आणि ह्या सगळ्या दृष्टिकोनातून मगाशी बिनेदार साहेबांनी सांगितलं, बिनेदार साहेब आमच्या जिल्ह्याचे जरी सरचिटणीस असले तरी हा सगळा पदयात्रा हे जे विषय आहे त्या विषयाचे हे पूर्ण जिल्ह्याचे ते प्रमुख आहेत. त्याच्यामुळे याचं नियोजन जे आहे हे नियोजन तारखा फक्त आम्ही द्यायचे राहिलेले आहेत. त्या तारखा माननीय आमदार साहेब आले 3 तारखेला की आमची एक 4 तारखेला बैठक होणार आहे. जिल्ह्याची बैठक 4 तारखेला होईल. 4 तारखेला जिल्ह्याची बैठक झाली की मग सगळ्यांची चर्चा करून कुठून कुठपर्यंत करायची, कारण रोज 8 ते 10 किलोमीटर रोज चालायचं आहे. आणि मग त्या ठिकाणी संध्याकाळी कार्यक्रम झाला की दुसऱ्या दिवशी परत 8-10 किलोमीटर आहे, परत तिसऱ्या दिवशी 8-10 किलोमीटर, म्हणजे 3 दिवसाची पदयात्रा आहे, पूर्ण जिल्ह्याभरामध्ये आहे. त्याच्यामुळे 3 ठिकाणावरून ही पदयात्रा रोजच्या रोज निघेल. आणि मग या पदयात्रेमध्ये भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते तर असतीलच, तिन्ही दिवस कंटिन्यू असतील, पण जिथे जे असेल उद्यानंतर एक दिवस समजा आपण कर्जतपासून सुरू केलं तर कर्जतमधल्या सगळ्या आमच्या मंडळातले पदाधिकारी, तिकडचे सगळे समाज संघटनेचे, सामाजिक संघटनेचे सगळे कार्यकर्ते, नागरिक हे त्याच्यामध्ये सहभागी होतील. त्याच्यानंतर परत पनवेलमधनं निघाली तर मग पनवेलचे भारतीय जनता पार्टीचे कर्जत, खोपोली, खालापूर, उरण, पनवेलचे जे 100-150 कार्यकर्ते असतील, प्रमुख पदाधिकारी, ते तीनचे तिन्ही दिवस असतील. पण प्रत्येक दिवशी त्या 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 ठिकाणचे कार्यकर्ते हे आणि नागरिक जोडले जातील. त्याच्यामुळे ही जी पदयात्रा आहे त्याच्या तारखा तुम्हाला नक्की 4 तारखेला आम्ही सांगू, 4 ते 5 तारखेला सांगू. पण ही अशी पदयात्रा निघणार आहे आणि या पदयात्रेमध्ये जास्तीत जास्त नागरिकांनी सहभाग घ्यावा याच्यासाठी म्हणून ही पत्रकार परिषद गेली. आणि ही माहिती ही तुम्ही तुमच्या चॅनलमार्फत, यूट्यूब चॅनल असतील, बाकी पत्रकार वृत्तपत्र आहेत याच्यामार्फत तुम्ही पोचवाल असा आम्हाला विश्वास आहे. त्याच्यामुळे तुम्ही आल्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो.
रूट.